नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी विश्वनाथ, बंगलोर, कर्नाटक येथे राहतो. पूर्वी जेव्हा कोणी मला दुखावत असे किंवा माझा अपमान करत असे तेव्हा मी लगेच वेदनेने ग्रासलो जात असे आणि माझ्यात प्रतिशोध घेण्याची तीव्र इच्छा निर्माण होत असे. आज अशा प्रतिक्रियांमध्ये आता कोणतीही शक्ती उरलेली नाही. जर कधी दुःख किंवा राग आलाच तर तो केवळ क्षणभंगूर असतो आणि त्याचा कोणताही मागमूस उरत नाही. एकेकाळी मी वेदना टाळायचो आणि मुखवट्यांच्या मागे लपायचो. इतरांना फक्त तेच दाखवायचो जे त्यांना पाहायचे आहे असे मला वाटायचे. आता मी खऱ्या अर्थाने जगत आहे, जसा मी आहे तसाच, आत आणि बाहेरून. मी माझ्या विचारांचे, अंतर्गामी संवादांचे आणि भावनांचे कोणत्याही तादात्म्याशिवाय स्पष्टपणे साक्षी भावनेने निरीक्षण करू शकतो. आता मनात कोणतीही ओझी, पूर्वग्रह, अपराधीपणा किंवा आंतरिक संघर्ष उरलेला नाही. भविष्याची आणि मृत्यूची भीती देखील पूर्णपणे विरघळली आहे. जीवन आता सहज प्रवाहित होत आहे. मी आता प्रामुख्याने वर्तमान क्षणात जगतो, ज्यामध्ये अधिक संयम, ऊर्जा आणि शरणागती आहे. गोष्टी आपोआप घडतात, त्यामध्ये मनाचा कोणताही अतिरिक्त हस्तक्षेप नसतो. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचे दैवी अस्तित्व आता तीव्रतेने वास्तवात जाणवते. मी त्यांना माझ्यामध्ये अनुभव करीत आहे आणि त्यांना प्रत्येकामध्ये, प्रत्येक गोष्टीत, पृथ्वी, झाडे, पक्षी आणि संपूर्ण अस्तित्वात पाहत आहे. काही वेळा असे वाटते की केवळ श्री अम्मा भगवानांचेच अस्तित्व आहे. करुणा आणि कृतज्ञता खूप खोलवर रुजली आहे. मी करत असलेल्या प्रत्येक कामात आनंदस्थिती सदैव उपस्थित आहे. मला आता मनाच्या कैदेत असल्यासारखे वाटत नाही. मी मोकळ्या आकाशातील पक्षाप्रमाणे मुक्त अनुभव करत आहे. नाती आता पूर्णपणे बदलली आहेत आणि मला नैसर्गिकरित्या प्रेम आणि आदर मिळत आहे. मला माहीत आहे की जे या मुक्तिस्थितीचेच प्रतिबिंब आहे. मला मुक्तीच्या पवित्र स्थितींनी आशीर्वादित केल्याबद्दल आणि माझे जीवन पूर्णपणे परिवर्तित केल्याबद्दल मी श्री परमज्योती अम्मा भगवानांच्या चरणी माझी निस्सीम कृतज्ञता अर्पण करतो. कोटी कोटी धन्यवाद श्री परमज्योती अम्मा भगवान. सदैव तुमच्या दैवी चरणकमलांवर समर्पित आहे.